नरक चतुर्दशी धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी असते या दिवशी अभंग स्नान करतात घरात सगळीकडे दीप पंत्या लावतात घर प्रकाशाने उजळून निघते या दिवशी जो उशिरा उठेल तो नरकात जातो अशी समजूत आहे हा उत्सव साजरा का केला जातो हे सांगणारी एक कथा आहे प्राग ज्योतिषपूर नावाचे एक राज्य होते तेथे नरकासूर नावाचा राक्षस राज्य करीत होता तो अत्यंत क्रूर होता अनेक राजांना त्याने तुरुंगात डांबले होते एवढेच नाही तर सोळा सहस्र राजकन्यांना त्याने तुरुंगात टाकले होते भगवान श्रीकृष्णांना हे समजल्यावर ते अत्यंत संतापले त्यांनी नाश करण्याचे ठरवले नरकासुराशी युद्ध करण्याची भगवान श्रीकृष्ण तयारी करू लागले ही बातमी त्यांची पत्नी सत्यभामा समजली ती कृष्णाच्या पुढे आली व म्हणाली त्या दुष्टाने स्त्रियांना त्रास दिला आहे ना मग मी त्याच्याशी युद्ध करून त्याला मारेन तुम्ही मला मदत करा रथात बसून सत्यभामा नरकासुराचा नाश करायला निघाली मदतीला श्रीकृष्ण होतेच त्यांच्याशी युद्ध करून अश्विन वद्ध चतुर्दशीला तिने नरकासुराचा वध केला बंदी शाळेतील स्त्रिया मुक्त झाल्या त्या सगळीकडे आनंदोत्सव व दीपोत्सव साजरा केला गेला आणि केला जातो आता आपण नरक चतुर्दशीला उठणे लावून आंघोळ करतो त्या उठण्याचे काय महत्त्व आहे हे पाहूया आपल्या जीवनात नरकवास भोगत असतो कोणाच्या घरात आजाराचा नरक तर कोणाच्या घरात कटकटींचा नरक आर्थिक नरक या प्र, प्रकारचे अनेक नरक माणूस भोगत असतो या दिवशी जर आपण उठणे लावून स्नान केले तर आपल्या शरीरावर चढलेल्या नरकाचा गंध निघून जातो आपले मन आत्मा शरीर हे पवित्र होते आणि तिथे पवित्रता असते तिथे परमेश्वर असतो उठणे या शब्दाचा अर्थ म्हणजे उठणे म्हणजे उठा जागेवा आपले मन आत्मा शरीर एवढे पवित्र करा की प्रत्यक्ष परमेश्वराने त्यात वास केला पाहिजे श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला सोळा सहस्त्र स्त्रियांची बंदीवासातून मुक्तता केली व राजधानी घेऊन आले राजधानी त्या स्त्रिया परत आल्या तेव्हा सर्व लोक त्या स्त्रियांकडे कुदृष्टीने बघू लागले स्त्रियांच्या मनात आले आमची काय चूक आहे की आमची अशी स्थिती व्हावी असे म्हणून त्या स्त्रियांनी आपल्या माना खाली घातल्या भगवान श्रीकृष्णांना ते समजले व त्यांनी त्या स्त्रियांना उठणे लावून स्नान करायला सांगितले व तुम्ही आजपर्यंत भोगलेल्या नरकाला उठणे लावून स्वच्छ करा असा आदेश दिला याप्रमाणे त्यांनी तसे केले त्यानंतर श्रीकृष्णाने सर्वांच्या समोर त्या स्त्रियांना प्रतिष्ठा मिळवून दिली ती म्हणजे मी तुम्हाला पत्नी रूपात स्वीकार करतो असे म्हणताच त्या स्त्रियांच्या मानावर झाल्या उठण्याने स्नान केल्यामुळे त्यांचे मन आत्मा शरीर पवित्र झाले आणि प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांचा स्वीकार केला श्रीकृष्णाने नरकासुराला मारले म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हणतात જો લાવે ઉઠને તો પાવે પરમેશ્વર